पाऊस पडला तरी आपण सर्वजण या सभा ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहात.
बैठा है, इसके पीछे बैठा है.
मला आपल्याला सांगावंसं वाटतं की अजून 2 तासांनी या प्रचाराची मुदत संपते. परवाच्या दिवशी या ठिकाणी मतदान होणार आहे. ही निवडणूक लोकसभेची आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ठरवणार आहे की देशाची सूत्र, देशाचा कारभार कुणाच्या हाती द्यायचा. आणि साहजिकच एकच नाव समोर येतं, ते नरेंद्रजी मोदी. कारण गेल्या 10 वर्ष नरेंद्र मोदीजींच्या जो पंतप्रधान पदाचा कार्यकाळ पाहिला, हे 70 वर्षामध्ये जी कामं झाली नाही, जे निर्णय घेता आले नाही, ते निर्णय आदरणीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेले आहे. आज मी या ठिकाणी जो उभा आहे, आपल्या चाकणच्या आणि या परिसरातल्या आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये माझी भूमिका आणि माझं विचार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी कुणावर वैयक्तिक टीका करणार नाही, तो माझा गुण नाहीये. पण एकंदरीत पाहता गेले 5 वर्ष या मतदारसंघाला जो आपण खासदार निवडून दिला, त्या खासदाराच्या माध्यमातून सगळ्या मतदारसंघाचं खूप मोठं नुकसान झालं. 5 वर्षात एकही रुपयाचा निधी होता आला नाही. मतदारसंघ वर्ष झालेला आहे. आज ही उर्वरित कामं आहे, प्रामुख्यानं Pune नाशिक रेल्वे असेल, नाशिक फाटा ते